आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांचं पोट साफ होत नाही, शौचाला वारंवार जावं लागतं, शौचाला जाऊन आल्यानंतर सुद्धा समाधानाची भावना नसते, शौचासाठी वारंवार कुंथावं लागतं, एक दोन दिवसाआड पोट साफ होतं, वेगवेगळ्या वेळेला पोट साफ होतं, अशा ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande Ayurvedमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बद्धकोष्ठता म्हणजे नेमकं काय, बद्धकोष्ठतेची कारणं कुठली आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. एखादा आजार आपल्याला बरा करायचा असेल तर तो आजार नेमका कुठल्या कारणांमुळे झाला आहे, त्याचं निदान काय आहे, आपलं खाणंपिणं कुठं चुकलं आहे, ही कारणं पहिल्यांदा शोधावी लागतात आणि ती कारणं कुठली आहेत, ती बद्धकोष्ठतेच्या बाबतीत कुठली कारणं आहेत ती आपण बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा बद्धकोष्ठता म्हणजे काय ते आपण बघूयात. सकाळी उठल्या उठल्या ज्यांचं पोट साफ होत नाही, शौचाला जाऊन आल्यानंतर सुद्धा पोट साफ न झाल्याची भावना असते, संडासचा खडा होतो, कुंथावं लागतं पोट साफ होण्यासाठी, दिवसातून वारंवार तीन चार पाच वेळा पोट साफ होतं आणि दिवसभर एक अस्वस्थपणा वाटत राहतो. पोट फुगणं असेल, पोटामध्ये गॅसेस झालेले असतील, पोट जड झालेलं असेल, अशी वेगवेगळी जी लक्षणं निर्माण होतात तो आजार म्हणजे बद्धकोष्ठता. तर बद्धकोष्ठता होण्याची कारणं भरपूर आहेत, ती वयानुसार सुद्धा आहेत, ती आपण आता सविस्तर बघूयात. अन्नपचनानंतर अन्न जे जातंय पुढं, पचन झालेला सार भाग सोडला तर किट्ट भाग जो आहे तो म्हणजे मल, आणि तो जाऊन पडतोय आपल्या मोठ्या आतड्यामध्ये. मोठं आतडं म्हणजे पक्वाशय साधारण. तर पक्वाशय ही जागा जी आहे ती वाताचं मुख्य ठिकाण आहे. त्यामुळं वाताचा जो गुण आहे तो म्हणजे कोरडेपणा आणणं किंवा रुक्षता आणणं. त्यामुळं मलाला कोरडेपणा यायला लागतो आणि पोट साफ होत नाही. तर वायू आपल्या शरीरामध्ये किंवा वातदोष जो आहे तो आपल्या शरीरामध्ये कशामुळं वाढतोय हे सगळ्यात पहिल्यांदा बघावं लागतं. तर त्याच्या प्रमुख कारणांमध्ये वर्षा ऋतू असेल म्हणजे पावसाळ्याचा काळ असेल किंवा थंडीचा काळ असेल तर स्वभावतः निसर्गामध्ये वात वाढलेला असतो आणि आपलं शरीर जे आहे ते पंचभौतिक असल्यामुळं आपल्या शरीरातला सुद्धा वात वाढलेला असतो. त्याचबरोबर वयानुसार साधारणपणे एक पन्नाशी साठीनंतर जो वाताचा काळ चालू होतोय तर त्याच्यामुळे स्वभावतः शरीरामधला वात वाढतो आणि मलाला कोरडेपणा यायला लागतो आणि जठराग्नी जो आहे पोटातला तो मंद व्हायला लागतो, हळूहळू भूक कमी व्हायला लागते आणि मुळात आहार कमी घेतल्यामुळं पोटसुद्धा साफ होत नाही. आणि मग एक मानसिकता बनत जाते की आपलं पोट साफ होत नाही आहे, मग त्याच्यासाठी प्रेशर द्यावं लागतं. प्रेशर दिलं किंवा कुंथलं की ती जी जागा आहे ती वाताची असल्यामुळं तिथं अजून कोरडेपणा वाढायला लागतो आणि मग मलाचे खडे व्हायला लागतात आणि आपण अजून प्रेशर देतो. तर हे जे दुष्टचक्र आहे ते एकात एक असं चालू राहतं. त्याचबरोबर कडधान्यांचं अतिसेवन करणारी काही लोकं असतात, म्हणजे बरीच लोकं व्यायाम करतात आणि कडधान्य खातात, त्या लोकांना त्याचा त्रास होत नाही, पण कडधान्य खूप चांगली आहेत असा एक गोड गैरसमज समाजामध्ये आहे आणि व्यायाम न करता जर कडधान्य खाल्ली तर त्याचा त्रास नक्की होतो. आणि ही जी वातुळ कडधान्य आहेत तर त्याच्यामुळे शरीरातला वात वाढायला मदत होते आणि पोट साफ होत नाही. त्याचबरोबर बऱ्याच जणांची कामाचं जे स्वरूप आहे तर ते रात्रीच्या वेळेला असतं. नाईट शिफ्ट करणारी जी लोकं आहेत त्यांच्या शरीरात रात्रभर जागरण केल्यामुळं वात आणि पित्त हे दोन दोष वाढत जातात आणि त्याच्यामुळं स्वाभाविकपणे मलाला कोरडेपणा येतो. त्याचबरोबर ज्यांचा प्रवास भरपूर आहे, म्हणजे टू व्हीलरवर असेल किंवा कुठल्याही वाहनामधून असेल, अति लांबचा प्रवास वारंवार जर करत राहिलो आपण तरीसुद्धा त्यातून आपल्या शरीरातला वात वाढत जातो. तर रात्री जागरण केल्यानंतर मुळातच स्वभावतः सकाळी जी जाग येणार आहे ती उशिरा येते आणि त्यामुळं पोट साफ होत नाही. सकाळी जी लोकं लवकर उठतात त्यांचं पोट नक्की साफ होत असतं, कारण सकाळचा काळ जो आहे तो वाताचा काळ आहे, पहाटेचा काळ. आणि आयुर्वेदाने जे उठायला सांगितलंय ते ब्राह्ममुहूर्तावर उठायला सांगितलेलं आहे आणि त्याचं मुख्य कारण हेच आहे की वाताच्या काळामुळं मलमूत्राचं निस्तारण जे आहे ते एकदम व्यवस्थित होत असतं. त्यामुळं रात्री उशिरा झोपणारी लोकं आणि सकाळी उशिरा उठणारी लोकं यांचं पोट साफ होत नाही. दुसरा एक प्रकार आहे पोट साफ न होण्याचा, तो म्हणजे आपली जर इतर काही औषधं आपण घेत असू, म्हणजे रक्तवाढीच्या काही गोळ्या असतील ज्याच्यामध्ये आयर्न वगैरे असतं किंवा कॅल्शियमच्या काही गोळ्या असतील, अशी औषधं आपली जर काही चालू असतील तर ती सुद्धा वारंवार घेतल्यामुळे आपलं पोट साफ होत नाही. लहान मुलामध्ये पोट साफ न होण्याचा एक वेगळा प्रकार आहे, तर त्यांच्यामध्ये बसण्याची शैली जी आहे तर ती चुकीची असते. त्यांना टॉयलेटचं ट्रेनिंग व्यवस्थित दिलं गेलेलं नसतं आणि उभारून पोट साफ करण्याची सवय त्या मुलांना लागते आणि मलाचा खडा होतो आणि मुलं प्रचंड रडतात, त्यांना खूप वेदना होतात. त्यामुळं आपल्या इंडियन टॉयलेटमध्ये त्यांना बसवून पहिल्यांदा ती सवय लावली पाहिजे आणि त्यानंतर त्यांचं पोट हळूहळू साफ व्हायला लागतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळं शरीरातला वायू वाढतो आणि मलाला कोरडेपणा येतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं एक कारण आहे ते म्हणजे पाणी कमी पिणं. काही लोकांना सवय असते की पाणी भरपूर पितात, काही लोक असतात की अजिबात पाणी पित नाहीत. तर ह्या दोन्ही पद्धती चुकीच्या असून आपण एक समतोल साधला पाहिजे आणि शरीराला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी पिलं पाहिजे. पाणी कायम बसून पिलं पाहिजे आणि ग्लासला तोंड लावून पिलं पाहिजे. बऱ्याच वेळा पोट साफ होणं हे आपल्या मानसिकतेवरती सुद्धा अवलंबून असतं. बऱ्याच लोकांना तंबाखू तोंडात धरल्याशिवाय पोट साफ होत नाही, बऱ्याच लोकांना सकाळी चहा घेतल्याशिवाय पोट साफ होत नाही, काही जणांना गरम पाणी पिल्याशिवाय पोट साफ होत नाही, काही जणांना जागा बदलली तरीसुद्धा पोट साफ होत नाही, काही जणांना हर्बल टी घेतल्याशिवाय पोट साफ होत नाही. तर या ज्या सवयी आहेत त्या सगळ्या सवयी चुकीच्या आहेत. या सवयी बदलणं जे आहे ते आपल्या मानसिकतेवरती आहे. त्यामुळे सवयीचा गुलाम होण्यापेक्षा आपण सवयी बदलणं गरजेचं आहे. त्या सवयी बदलून आहार जो आहे आपला तो समतोल राखणं गरजेचं आहे आणि त्याचे उपाय जे आहेत, आपल्याला जर त्रास असेल बद्धकोष्ठतेचा तर त्याचे उपाय करणं हे गरजेचं आहे. बद्धकोष्ठतेमुळे होतं काय, सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा जर आपलं सकाळी पोट साफ व्यवस्थित झालं नाही तर दिवसभर एक अस्वस्थपणा राहतो आणि मग आपलं खाणं पिणं जे आहे ते बिघडत जातं.
बरेच जण पोट साफ हो झालेलं नाही आहे म्हणून जास्त प्रमाणात काहीतरी वेगळे पदार्थ खायला बघतात, काही जण पाणी जास्त पितात. त्यानंतर दिवसभर पोटामध्ये एक अस्वस्थपणा राहतो, पोट फुगल्यासारखं वाटतं. पोट साफ नाही झालं तर आपल्या पायाच्या पिंढऱ्या ज्या आहेत त्या दुखायला लागतात, डोकं दुखायला लागतं बऱ्याच जणांचं. म्हणजे डोकंदुखीसाठी बरीच औषधं घेतली जातात, पण त्याचं मूळ जे आहे ते पोटामध्ये, आणि पोट साफ व्हायला लागलं की डोकं दुखणं हे कमी यायला लागतं. तर या गोष्टी त्यातून लक्षात घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर पोट साफ नाही झालं की अजीर्ण व्हायला लागतं. म्हणजे आपण जे खाल्लेलं असतं ते अन्न जेव्हा पचत नाही त्यावेळेला त्या न पचलेल्या अन्नामधनं एक अजीर्ण जे तयार होतं आहे त्या अजीर्णामधून वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात आणि हार्ट अटॅक वगैरे सारखे जे अतिशय गंभीर आजार आहेत तर ते यातून निर्माण होऊ शकतात. त्यामुळं या बद्धकोष्ठतेचे उपाय जे आहेत ते वेळीच करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी काय काय करता येईल ते आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, यातलं काही कारण तुमच्या रुटीनमध्ये जर सापडत असेल तर ते बदलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका शास्त्रोक्त माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.